Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर light weight gold earring designs घेऊन आले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. या सर्व इयरिंग डिझाईन्स हॉलमार्कमध्ये बनवले आहेत. सर्व प्रकारच्या इयरिंग डिझाईन्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. या डिझाईन्स तुम्हाला नक्की आवडतील. ही ब्युटिफुल टॉप्स डिझाईन्स पहा, दोन ग्रॅममध्ये बनलेली आहे. खूपच रेखीव व सुंदर डिझाईन आहे. ही पहा नाजूक फॅन्सी स्टड इयरिंग डिझाईन. या अशा डिझाईन्स मॉडर्न आणि क्लासी दिसतात. ऑफिस यूजसाठी, डेली यूजसाठी तुम्ही अशा इयरिंग डिझाईन्स बनवून घेऊ शकता. खूपच ट्रेंडी आणि मॉडर्न वाटतात. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये या सर्व इयरिंग डिझाईन्स किती आकर्षक वाटतात पहा. तीन पॉईंट शंभर मिलीग्रॅममध्ये बनलेली ही डिझाईन पहा. मोतीवर्कमध्ये ही डिझाईन खूपच रॉयल वाटते. खास ऑकेजनसाठी ही डिझाईन बेस्ट आहे. एक ग्रॅममध्ये बनलेल्या अशा झुमका डिझाईन्स पहा. सोबर डिझाईन्स आहेत, नाजूक आहेत आणि लाईटवेट देखील आहेत. तसेच चार ग्रॅमच्या आतील बनलेल्या या ब्युटिफुल मॉडेल झुमका डिझाईन्स पहा. रेड, पिंक, ग्रीन डायमंड वर्कमध्ये या अधिक उठावदार आणि स्मार्ट दिसतात. याशिवाय डेली यूजसाठी परफेक्ट असणाऱ्या अशा बाली इयरिंगच्या लेटेस्ट डिझाईन्स पहा. दोन ते अडीच ग्रॅममध्ये बनलेले या मॉडेल डिझाईन्स आहेत. तीन ते साडेचार ग्रॅमच्या वजनामध्ये अशा सनफ्लॉवर इयरिंग डिझाईन्स देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. या इयरिंग्स देखील खूप आकर्षक दिसतात, हेवी लुक देतात आणि लाईटवेटमध्ये बनतात. जर तुम्हाला लॉंग इयरिंग्स घालायला आवडत असतील तर या अप्रतिम डिझाईन्स पहा. मीडियम लेंथ चेन पॅटर्नमध्ये खूप सुंदर सुंदर या डिझाईन्स आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटीज आणि डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. या अशा लॉंग इयरिंग्स यंग आणि खूपच मॉडर्न क्लासी दिसतात. या लॉंग इयरिंग्समध्ये जेवढी नाजूक चेन पॅटर्न तुम्ही निवडाल तितकेच ब्युटिफुल आणि ट्रेंडी दिसाल. या इयरिंगच्या चेनमध्ये तुम्ही लेंथ थोडी आणखीन वाढवली तरी खूप स्मार्ट दिसते. ब्युटिफुल डिझाईनच्या अशा स्टड इयरिंग्स पहा, खूप स्मार्ट आणि स्टायलिश वाटतात. अशा इयरिंग्स तुम्ही तीन ते चार ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व इयरिंग्स डिझाईन्स ते एक ते पाच ग्रॅमच्या आतीलच आहेत. साडीवर, ड्रेसवर अशा इयरिंग्स घालून तुम्ही अगदी स्मार्ट आणि मॉडर्न दिसू शकता. यातील काही झुमका डिझाईन्स आहेत, ट्रेंडी पॅटर्नमध्ये आहेत. त्या काठपदर साडीवर, डिझायनर साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला अशा डिझाईनच्या इयरिंग्स बनवून घ्यायचे असतील तर स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या सोनाराला दाखवून सेम अशा डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. यातील एकही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.